आश्रमशाळेतील हजारो शिक्षकांसाठी मोठा दिलासा. आश्रमशाळेतील शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य करण्याचा शासनाचा निर्णय सध्या तरी मागे घेण्यात आला आहे. शिक्षक भरती संघटनेने या निर्णयाविरोधात सातत्याने पाठपुरावा केला आणि अखेर त्यांना यश मिळालं. नमस्कार, मी श्वेता टोंगे स्वागत करते Iblis न्यूजमध्ये. Maharashtra शासनाच्या इतर मागास व बहुजन कल्याण विभागाने 17 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केलेल्या आदेशानुसार आश्रमशाळेतील सर्व शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले होते आणि 2 वर्षात परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास सेवा सक्तीने समाप्त करण्याचा उल्लेख या आदेशात होता. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये मोठा असुरक्षितता आणि तणाव निर्माण झाला होता. अनेक शिक्षकांनी असा सवाल उपस्थित केला होता की शासनाने अद्याप पूर्ण वेतन, पदस्थापना, सेवा संरक्षण आणि इतर शासकीय लाभ देण्याबाबत निर्णय घेतला नसताना नियम लागू करताना एवढी घाई का केली जात आहे? विशेष म्हणजे शालेय शिक्षण विभागाने आणि ग्रामविकास विभागाने अद्याप असा कोणताही आदेश लागू केला नाही. तर मग फक्त आश्रमशाळेतील शिक्षकांनाच हा नियम लागू का करण्यात आला होता, हा मोठा प्रश्न शिक्षकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. आता हा आदेश तात्पुरता रद्द झाला असला तरी पुढे हा निर्णय कायमस्वरूपी होतो का की पुन्हा नव्या अटीसह लागू केला जातो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान शिक्षक वर्ग आणि संघटनांचे लक्ष आता शासनाच्या पुढील निर्णयाकडे लागले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा iblis news. धन्यवाद.